नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. सर्वेचा आधार घेऊन भाजपने शिंदेंचा केला गेम. जागा वाटपाच्या गोंधळात शिंदे गट महायुतीत फुटीची पायाभरणी ठरणार. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान शिंदे गटाच्या काही खासदारांना थांबवण्याचे बोलले जात आहे. यातून या खासदारांवर अन्याय होणार. असाच अन्याय आगामी काळात विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा होऊ शकतो. त्यामुळेच निवडणुकीच्या तोंडावर महायुतीत मोठी फूट पडणार आणि त्याला कारण शिंदे गटच होणार असं म्हटलं जातंय. त्याला कारण म्हणजे शिंदे गटाच्या विद्यमान 13 खासदारांना अपात्र ठरवण्याचे मनसुबे भाजपने रचले आणि त्यासाठी त्यांनी सर्वेचा आधार घेतला. त्यामुळे शिंदे गटात प्रचंड नाराजी आहे. शिंदे गटातील अनेक पदाधिकाऱ्यांनी भाजपच्या अशा वागण्यावर राजीनामे देऊन मोठा निर्णय घेणार असं पत्र देखील त्यांनी जाहीर केलंय. त्यामुळे शिवसेनेच्या शिंदे गटातून बाहेर पडलेले कार्यकर्ते नक्कीच भाजपकडे जाणार नाही. त्यामुळे ते परत आपला मोर्चा ठाकरेंकडे वळवून महायुतीत मोठा धक्का निवडणुकीच्या तोंडावर देणार असं चित्र स्पष्ट झालं हे निश्चितच. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजप जास्तीत जास्त जागेवर आपले उमेदवार उभे करून शिंदे गट व मित्रपक्षांना दाबण्याचे काम केले जात आहे. त्यामुळे या खासदारांना तिकीट मिळाले नाही हा अंदाज घेऊनच आगामी विधानसभा निवडणुकीत सुद्धा आपल्यासोबत तेच होणार. त्याआधीच शिंदे गटाचे काही आमदार लवकरच मोठा निर्णय घेणार व उद्धव ठाकरेंकडे जाणार आणि उमेदवारी मिळवणार. तर या सर्व घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं, उमेदवारी न मिळालेले विद्यमान खासदार व आमदार महायुतीत मोठा बंड करतील का नाही? कमेंट करून नक्कीच सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.